नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीत सर्वात जास्त यशस्वी ठरलेला चित्रपट म्हणजे नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट. हा चित्रपट केवळ एक प्रेमकथा नव्हे, तर सध्याची खोल सामाजिक व्यवस्थेवर भाष्य करणारी कलाकृती आहे. अर्ची आणि परशा या जोडीखेरीज चित्रपटातील सर्वच पात्र ही घराघरातील लोकप्रिय झाली. अर्चीची भूमिका अभिनेत्री रिंकू राजगुरू तर परशाची भूमिका आकाश ठोसर यांनी साकारली होती. मित्रांनो, चित्रपटातील लंगड्या आणि बांगड्यावाल्या भाभीचा सल्या ही दोन पात्र तुम्हाला नक्कीच आठवत असतील. दरम्यान आता बांगड्यावाल्या भाभीचा सल्या म्हणजेच अभिनेता अरबाज शेख याच्या वैयक्तिक आयुष्याबाबत एक मोठी बातमी चर्चेत आली आहे. अभिनेता अरबाज शेख हा लवकरच त्याच्या गर्लफ्रेंडसोबत लग्न करणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली. अरबाजने यापूर्वी त्याच्या गर्लफ्रेंडसोबतचे फोटो शेअर केले होते. हे फोटो पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. सिमरन असं त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे. सैराट चित्रपटाने अरबाज शेख याला कलाकार म्हणून एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. चित्रपटाची कथा परशा आणि आर्ची या दोन पात्रांभोवती फिरते. परशा एक गरीब मच्छीमार मुलगा असून आर्ची एक सत्ताधारी घराण्यातील खूप आत्मविश्वासू मुलगी. दोघांमधील प्रेम हे सहज, स्वाभाविक आणि निरागस आहे, पण समाजाच्या घट्ट विणलेल्या चौकटीमध्ये हे प्रेम नाकारलं जातं. आर्चीच्या घरच्यांना हे प्रेम मान्य नसतं, कारण त्याच्या नजरेत जात हीच प्रतिष्ठेची, सत्तेची आणि सन्मानाची गोष्ट असते. नागराज मंजुळे यांनी या चित्रपटात वास्तववादी परिस्थिती मांडण्याचा यशस्वीरित्या प्रयत्न केला. या चित्रपटातील संवाद, पात्र, दृश्य, प्रसंग, गाणी सर्व काही खूप छान पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अर्ची आणि परशा ही या चित्रपटातील महत्त्वाची जोडी असली तरी या दोघांनाही मदत करणारा सल्या म्हणजे अरबाज शेख, लंगड्या म्हणजे तानाजी गलगुंडे यांनी सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत.